Audio Jungle.
हा हायकोर्टाने दिलेला ऐतिहासिक निर्णय आहे. शेतकऱ्यांचा हा झालेला विजय आहे. स्वाभिमानी शेतकरी संघटना ही पहिल्यापासून शेतकऱ्यांच्या प्रश्नासाठी त्या ठिकाणी लढत असते. आपल्या सगळ्यांना माहिती आहे, केंद्रामध्ये जो एफ आर पीचा कायदा झाला ऊसाच्या संदर्भामध्ये, तो राजू शेट्टी साहेबांच्या प्रयत्नांमुळे त्या ठिकाणी झालेला आहे. आणि या सगळ्या कारखानदारांना वठणीवर आणण्याचं काम राजू शेट्टी साहेबांनी स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या आणि शेतकऱ्यांच्या पाठिंब्यावर त्या ठिकाणी केलेलं आहे. दोन हजार बावीस साली उद्धव साहेब मुख्यमंत्री असताना, मुळात उद्धव साहेब हे शहरी भागामध्ये नेतृत्व करणारे व्यक्तिमत्व आहे. ग्रामीण भागातलं फारसं उद्धव साहेबांना माहीत नसतं. त्यांच्या भोळेपणाचा फायदा घेऊन बाकीच्या सगळ्या राजकीय पक्षाच्या नेते मंडळींनी, कारण यांचे सगळ्यांचे साखर कारखाने आहेत आणि मग स्वतःच्या स्वार्थासाठी एफ आर पीचा केंद्राचा असलेला कायदा मुळात राज्य सरकारला त्याच्यामध्ये छेडछाड करण्याचा किंवा बदल करण्याचा अधिकार नसताना या ठिकाणी या कायद्यामध्ये बदल करण्याचं काम राज्य सरकारने त्या ठिकाणी उद्धव साहेब मुख्यमंत्री असताना त्या ठिकाणी केलं. आणि राजकारण्यांनी आपली कारखान्याची पोळी भाजण्यासाठी, आपल्या कारखानदारांचं हित साधण्यासाठी, शेतकऱ्यांचं वाटोळं करण्यासाठी हा आत्मघातकी निर्णय त्या ठिकाणी घेतला. परंतु यांच्याकडे पाठपुरावा करून सुद्धा स्वाभिमानी शेतकरी संघटनेला यश आलं नाही. राजू शेट्टी साहेब गेली तीन वर्ष सातत्यानं याचा पाठपुरावा त्या ठिकाणी करत होते. शेवटी यांनी या आमच्या मागणीला किंमत दिली नाही. मग राजू शेट्टी साहेब हायकोर्टामध्ये त्या ठिकाणी गेले, त्यांनी याचिका दाखल केली आणि गेली तीन वर्ष आज हा संघर्ष त्या ठिकाणी सुरू आहे. आणि आज काल छत्रपती शिवाजी महाराजांची जयंतीच्या दिवशी ऐतिहासिक निर्णय हायकोर्टानं त्या ठिकाणी दिला आणि हायकोर्टाने सांगितलं केंद्र सरकारच्या कायद्यानुसार ऊसतोड झाल्यापासून चौदा दिवसाच्या आत गेल्या वर्षीचा साखर उतारा ग्रही करून त्या ठिकाणी एक रकमी एफ आर पी दिली पाहिजे, असा निर्णय, ऐतिहासिक निर्णय या ठिकाणी हायकोर्टानं त्या ठिकाणी दिला. आणि याचा सगळ्या स्तरातून शेतकऱ्यांनी या ठिकाणी जल्लोष करून स्वागत केलेलं आहे. आणि आता एफ आर पी प्रमाणे एक रकमी पैसे कारखानदारांनी दिले नाही तर साखर कारखानदारांवर साखर आयुक्तांचा त्या ठिकाणी कंट्रोल असतो.